आता आपण जाणार आहे शिवनेरी साखळदंड मार्गे. हा आहे साखळदंड मार्ग. हा खूपच कमी लोकांना माहीत आहे. इथे खूपच अडचणी रस्ते आहेत, पण ग्रील लावल्यामुळे हा सोपा झालेला आहे रस्ता आता.
हे नसणार रस्ता.
आता आपण इथून पुढे जाणार आहे. शिवनेरी लेणे आहेत खाली, तिकडे आता जात आहे आपण. हाच एक रोड आहे तिथे जाण्यासाठी.
आहे का?
ह्या जवळजवळ भरपूर आतमध्ये आहेत. कोणाला इथे काही अजून माहिती नाही, त्यामुळे इथे काही गर्दी कोणी दिसत नाही. गर्दी नाहीच आहे, पण कुणी याला इथून दिसत नाही अजून, कोणाला माहीतच नाही आहे की इथे एवढे मोठे लेण्या आहेत म्हणून. आणि कसं जायचं रोडही नाही माहीत. आम्ही फक्त शोधत शोधत आलो. आता पुढे इथून रस्ता आहे की नाही ते पण नाही माहिती. बघूया आपण आतमध्ये, बघा किती.
पाश्चात्य संस्कृतीमध्ये राहणीमान.
ठीक आहे, लेण्यांमध्ये काही अजून दिसत नाही, तरी पण आम्ही भीती भीती खूप आहे आम्हाला, कारण इथे.
काढ ना.